फायनली एक नवीन पर्स्पेक्टिव्ह मिळाल्यासारखं वाटतंय. येस, सेटलमेंट केली, पीस विथ माय सेल्फ. गेले काही दिवस खरोखरच माझी स्वतःशीच नव्याने ओळख करून देणारे दिवस होते. आयुष्यात कधीही डिलीट न होणाऱ्या आठवणींचे दिवस. कुणी म्हणतं आयुष्य खूप सोपं आहे, कुणी म्हणतं लाईफ is to complicated. पण फॅक्ट ही आहे ना की प्रत्येकाचे अनुभव वेगळे, प्रत्येकाचं विश्व वेगळं. But one thing is for sure, life is very interesting. आपल्याला कोणीच समजून घेत नाही असं बहुतेक प्रत्येक व्यक्तीला वाटत असेल, पण आपण किती लोकांना समजून घेतो, that is also the question. आपलं बोलणं फक्त आउटगोईंग असून चालणार नाही, ते इनकमिंग सुद्धा असायला हवं. चला, निघालोय आता नवीन अनुभव मिळवायला, स्वतःच्या अनुभवाचं स्वतंत्र जग निर्माण करायला. पण एक मात्र नक्की, I miss my family and the family matters, कारण माझ्यासाठी फॅमिली मॅटर्स.
चार भिंतींच्या आडोशा मागे घडतात मातीच्या चुलीमध्ये.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक the Telugu side प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.